मंडळी चार फेब्रुवारीला आहे रथसप्तमी आणि या रथसप्तमीच्या दिवशी एक गोष्ट घराघरातून आवर्जून केली जाते ती म्हणजे रथसप्तमीला दूध ओतू घातलं जातं पण रथसप्तमीला दूध का ओतू घातलं जातं दूध ओतू घातल्याने नक्की काय घडतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणारच आहेत पण त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी असा कुठला खास उपाय करायला हवा ज्यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारू शकते आपल्या घरात सगळ्यांना आरोग्याची प्राप्ती होऊ शकते हे सुद्धा आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मित्रांनो सगळ्यात आधी बघूया की रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्याने काय होतं रथसप्तमीच्या सप्तमीच्या दिवशी आपण पूजा करतो कारण तो सूर्याचा जन्मदिवस आहे आणि म्हणूनच त्या दिवशी आपण सूर्यनारायणाची पूजा केली तर सूर्यनारायण आपल्याला आरोग्य देतो आपल्याकडे कितीही पैसा असू द्या किंवा सुख समृद्धी असू द्या पण आरोग्य नसेल तर आपण त्याचा उपभोग घेऊ शकत नाही पण चांगल्या आरोग्याची किंमत आपल्याला तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत आपण आजारी पडत नाही म्हणूनच आरोग्याची काळजी घ्यायला हवी आणि आरोग्याचं वरदान मिळवण्यासाठीच सूर्यनारायणाची पूजा रथसप्तमीला करायला हवी मग आता ही पूजा कशी करायची आहे तर चला बघूया व्रतकर्त्याने म्हणजे जो हे व्रत करणार आहे त्याने आदल्या दिवशी षष्टीला एकभुक्त अर्थात एक वेळा जेवून राहावे रथसप्तमीच्या दिवशी पहाटे उठवून पहाटेची सर्व कामं आवरून घ्यावीत त्यानंतर शक्य असेल तर एक धातूचा दिवा घ्या कोणत्याही धातूचा दिवा घ्या आणि तो दिवा सूर्याचे ध्यान करून वाहत्या पाण्यामध्ये सोडा आता शहरात वाहतं पाणी मिळणं शक्य नाही म्हणूनच त्याला एक पर्याय आहे नवीन टब किंवा परात घ्या गच्चीत नेऊन तिच्यामध्ये पाणी भरा आणि तो दिवा जो तुम्ही पहाटे लावणार आहात तो त्या टपामध्ये किंवा परातीमध्ये सोडा तसंच जवळच्या देवळात दिवा नेऊन तिथे तो दीपमाळेवर किंवा झाडाच्या ठेवून सुद्धा प्रज्वलित करू शकता या स्वतःच्या घराच्या अंगणात किंवा अंगण नसेल तर गॅलरीमध्ये रक्तचंदनाने गंध उगाळून त्या गंधाने सारथी अरुणासह सात घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्याचं चित्र काढा तुमच्याकडे रक्तचंदन नसेल तर तुम्ही रांगोळीने काढलं तरी चालेल नंतर त्या चित्राची श्रद्धापूर्वक पूजा करावी त्यानंतर काय करायचंय तर गौऱ्यांचा विस्तव पेटवायचा आहे तुमच्या अंगणात किंवा गॅलरीत सुरक्षित ठिकाणी अगदी छोटीशी चूल मांडून तुम्ही तो पेटवला तरी चालेल चूल मांडणं शहरात शक्य नाही त्यामुळे अगदी छोट्याशा विस्तवावर तुम्हाला काय करायचं आहे तर एका मातीच्या सुगडामध्ये जे संक्रांतीला आपण पुजलं होतं ते घेतलं तरी चालेल दूध टाकायचं आहे आणि ते दूध त्या विस्तवावर सूर्यप्रकाशामध्ये ओतू जाऊ आहे अर्थात तापवायचं आहे अर्थात सूर्यनारायणाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे बरेच जण खिरीचं नैवेद्य सुद्धा सूर्यनारायणाला दाखवतात नुसत्या दुधाचा नैवेद्य दाखवण्यापेक्षा खीर बनवली तरी सुद्धा चालते शेवटी सात रुईची पानं सात प्रकारचं धान्य सात बोरं वाहून अष्टांग अर्घ्य द्यावं आता सूर्याला अर्घ्य देणं खूप महत्वाचं असतं आता मुळात अर्घ्य देणं म्हणजे काय तर सूर्याला जल अर्पण करणं पण आता हे अष्टांग अर्घ्य म्हणजे काय आहे तर पाणी दूध तू मध दही रक्तचंदन कणेरीची फुलं आणि कुष हे आठ पदार्थ एकत्र करून ते सूर्यनारायणाला अर्पण करावे याला म्हणतात अष्टांग अर्घ्य देणं त्यानंतर अन्नदान नक्की करावं स्त्रियांनी संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ करावा दुर्धर व्याधींपासून मुक्ती मिळावी म्हणून हे व्रत रूढ झालं आहे रथसप्तमीच्या दिवशी अंगणात गोवऱ्या पेटून त्यावर बोळक्यात किंवा सुगडात जे दूध होते जाईपर्यंत तापवतात हो आणि नंतर ते प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटतात या मागे सुद्धा एक कारण आहे रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या किरणातून प्रक्षेपित होणाऱ्या तेज तत्वात्मक लहरी दुधातून सुगडाभोवती निर्माण होणाऱ्या कोशाकडे आकृष्ट झाल्याने ते दूध प्रसाद बनतं आणि ते आपण ग्रहण केल्यामुळे आपलं आरोग्य चांगलं होतं पूर्वी चूल अस्तित्वात होती त्यामुळं गोवऱ्यांवर खीर शिजवणं शक्य होत होतं पण आता त्याला पर्याय म्हणून नित्य वापरातील गॅसची शेगडी तुम्ही आदल्या रात्री स्वच्छ धुवून पुसून लख करावी आणि सकाळी तिची पूजा करावी आणि त्यानंतर त्यावर स्टीलच्या भांड्यात खीर शिजवावी त्याचा सूर्यनारायणाला जाऊन नव्हे दाखवावा तो सुद्धा प्रसाद तुम्ही सगळ्यांना वाटू शकता जर तुम्हाला अगदी चूल पेटवणं किंवा बाहेर कुठे विस्तो पेटवणं शक्य नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुरक्षित मार्ग अवलंबला तरी सुद्धा चालेल सूर्यनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवणं महत्वाचं आणि सूर्यनारायणाच्या प्रकाशातली ती खीर आपण ग्रहण करणं महत्वाचं तर या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीला पूजा नक्की करा आणि सूर्यनारायणाचा आशीर्वाद मिळवा रथसप्तमी हा दिवस म्हणजे सूर्याचा जन्मदिवस सूर्यनारायणाचा जन्म याच दिवशी ऋषी कश्यप आणि माता आदिती यांच्या घरी झाला होता आणि म्हणूनच या दिवशी जर तुम्ही सूर्य उपासना केली तर त्याचं फळ हजारो पटींने अधिक असतं या दिवशी तुम्ही दान केलं तर त्याचंही फळ तुम्हाला जास्त मिळतं म्हणून या दिवशी काही खास उपाय करायला सांगितले जातात कारण ते नक्की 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 फळतात त्यातलाच पहिला उपाय म्हणजे जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल तुम्हाला आर्थिक अडचणी जाणवत असतील तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करा सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं म्हणजे सूर्याला जल अर्पण करायचं तर ते कसं करायचं तांब्याचा कलश घ्यायचा त्या कलशामध्ये कुंकू टाकायचं एक लाल फूल टाकायचं एक रुपयाचं नाणं टाकायचं आणि हे जल सूर्याला अर्पण करायचं त्याचबरोबर याच दिवशी रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही तांब गूळ गहू आणि डाळ तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना दान करा या उपायाने तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल तुम्हाला काही आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होतील तेव्हा रथसप्तमीला या गोष्टी नक्की करा आता दुसरा उपाय तुमची जर नोकरीत प्रगती होत नसेल तर रथसप्तमीच्या दिवशी एक तांब्याचा तुकडा घ्या त्याचे दोन भाग करा एक भाग वाहत्या पाण्यात सोडा आणि दुसरा भाग तुमच्याजवळ तुमच्या पर्समध्ये तुमच्या वॉलेटमध्ये ठेवा हा दुसरा तुकडा कायम तुमच्याजवळ ठेवा यामुळे तुमच्या करिअरमध्ये प्रगती होते खूप दिवसांपासून नोकरीत प्रमोशन मिळत नसेल तर तेही मिळायला मदत होते आणि याचा फायदा तुमच्या आरोग्याला सुद्धा होतो आता बघूया तिसरा उपाय रथसप्तमीच्या दिवशी आंघोळ करत असताना त्या पाण्यामध्ये खसखस आणि कोणतंही लाल फूल टाका आंघोळ झाल्यावर तुपाचे दिवे लाल फुलं अक्षदा कापूर धूप हे सगळं घेऊन सूर्यनारायणाची पूजा करा आणि गायत्री मंत्र किंवा सूर्याचा एखादा मंत्र म्हणा हे तुमच्या जन्मकुंडलीत सूर्याची स्थिती सुद्धा मजबूत करेल आणि त्यामुळे तुम्हाला शिक्षणात येणारे अडथळे सुद्धा दूर होतील आणि आरोग्यही चांगलं राहील त्याचबरोबर या उपायाने तुमच्या मुलांची प्रगती सुद्धा होईल मित्रांनो रथसप्तमीच्या सप्तमीच्या दिवशी व्यक्तीने अरुणोदय म्हणजे घेऊन बारा, बारा सूर्य नमस्कार घालावेत पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाचे चित्र काढून त्याची पूजा करावी त्याला लाल फुलं वाहावीत सूर्यनारायणाची प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्र सूर्याष्टकम सूर्यकवच यापैकी कुठलंही एक स्तोत्र भक्तिभावाने म्हणावं किंवा कमीत कमी ऐकावं रथसप्तमीच्या दिवशी कुठलंही व्यसन करू नये रथसप्तमीच्या दुसऱ्या दिवशी सूर्याला प्रार्थना करावी आणि सूर्यनमस्कार घालावे त्यामुळे सुद्धा उत्तम आरोग्याची प्राप्ती होते आता हे जे उपाय मी तुम्हाला सांगितले ते सगळेच करायला जमतील असं नाही कुठलाही एक जमला तरी चालेल तुम्हाला जी मुख्य समस्या असेल त्या संदर्भातला उपाय करा म्हणजे तुमची समस्या दूर होईल आणि रथसप्तमीच्या दिवशीचा उपाय तुम्हाला फळेल मग सूर्यनारायणाला नमस्कार करायला रथसप्तमीच्या दिवशी विसरू नका अशाच प्रकारच्या माहिती पूर्ण व्हिडिओ करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका